तर वळूया पुढील बातमीकडे. पुण्यातील भाजपच्या प्रचार सभेत एका महिलेनं हातात छोटा लाऊडस्पीकर घेऊन मुख्यमंत्री साहेबांना मला तुमच्याशी बोलायचं असं म्हणत त्या उभ्या राहिल्या. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला बोलायला वेळ देतो असं म्हटलं. सदर महिलेचं नाव स्नेहा रवींद्र पठारे असं आहे.
ही सभा संपल्यानंतर तुम्ही जरूर बोला.
त्या राष्ट्रवादीच्या माजी आमदार बापूसाहेब पठारे यांच्या सून आहेत.
पद्धत योग्य नाही आहे ना. पद्धत तुम्हाला जर खरंच बोलायचं असेल तर आपण नक्की देईल, नक्की देईल, जरूर देईल, जरूर देईल. आपण बसा. जरूर जरूर आपले ही सभा संपल्यानंतर तुम्ही जरूर बोला. ही पद्धत योग्य नाही आहे ना. पद्धत तुम्हाला जर खरंच बोलायचं असेल तर आपण नक्की देईल, नक्की देईल, जरूर देईल, जरूर देईल. आपण बसा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.